नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणारच आणि धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावाच लागू शकतो का, अशी परिस्थिती सध्या निर्माण होतीये. का निर्माण होतीये? अंजली दमानिया यांचा हा व्हिडिओ पहा.
करत आहात. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची ही मागणी आहे. तुम्ही अद्यापही या मागणीवरती ठाम आहात का?
अगदी खूप ठाम आहे, कारण मला खात्री आहे की जोपर्यंत यांचा राजीनामा होत नाही तोपर्यंत या प्रकरणात काहीही होणार नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आता हे जे मुख्यमंत्री आणि अजित पवार हे कुठेतरी वाट पाहतायत की माध्यमं कंटाळतील, लोक कंटाळतील, हा लढा बाजूला हळूहळू होईल. आणि आम्हाला मुख्यमंत्र्यांना आणि या दोघांनाही वाटतंय की धनंजय मुंडे यांना आपण वाचवू शकू, तर तसं आम्ही होऊ देणार नाही. आता शेवटचा एक त्यांनी जो प्रयत्न केला भगवानगडावर जायचा, त्यानंतर देखील आपण बघितलं की प्रत्येकाची प्रतिक्रिया किती तीव्र होती. देशमुख कुटुंब त्यांना भेटायला गेलं, वैभवी आणि धनंजय देशमुख यांनी अनेक गोष्टी नामदेव शास्त्रींपुढे मांडल्या आणि त्या प्रत्येक त्यांनी पुरावे दिले, एफ आय आर दिले की एवढी ही जी माणसं आहेत तर त्यांची मानसिकता तुम्हाला समजून घ्यायची आहे, पण त्यांनी जे कृत्य एक नाही अनेक केली आहेत ती तुम्हाला पाहायची नाही आहेत. तर अशा सगळ्या त्यांच्या मनातल्या व्यथा त्यांनी मांडल्या. मला नामदेव शास्त्रींना हेच विचारावंसं वाटतं की तुम्हाला धनंजय मुंडेंच्या डोळ्यात आणि त्यांच्या हृदय अंतःकरणातले भाव कळले, तसे अंतःकरणातले भाव यांच्या पण कळले असते तर खूप बरं झालं असतं. म्हणून मी असं ठरवलंय की आता एक मोठा खुलासा मी उद्या करणार आहे आणि त्याचे पेपर्स घेऊन मी स्वतः आता भगवानगडावर जाणार आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला नाहीये का तर धनंजय मुंडे फार जवळचे आणि जुने मित्र आहेत म्हणून, आणि अजित पवारांनी देखील राजीनामा घेतला नाहीये, ते जवळचे मित्र आहेत म्हणून. म्हणून आता मला असं वाटतं की अंतःकरण बघितलं, डोळे बघितलेत, आता पुरावे बघा आणि आता तरी त्यांचा राजीनामा घ्या. आणि तो खरं तर भगवानगडाहून खरंच घेतला गेला पुरावे पाहून, तर मी म्हणेन की खरंच भगवानगडांनी आज पूर्ण बीडचीच नाही तर पूर्ण महाराष्ट्राची एक दिशा देण्याचं काम तिथून जर घडलं, धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला तर अतिशय बरं होईल. मी बहुतेक गुरुवारी किंवा शुक्रवारी बीडला जाऊन भगवानगडावर जाणार आहे. खरं तर कधीपासून माझ्या मनात होतं तिथे जाऊन एकदा नमस्कार करायचा, पण मला असं वाटतं की आता मी नमस्कार देखील करेन आणि नामदेव शास्त्रींना हे पुरावे देखील देईन. कारण जर आता आता उद्याच्या माझ्या प्रेस कॉन्फरन्स नंतर जर राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतला नाही तर मात्र मी तिथे जाऊन भगवानगडांनी तो राजीनामा घ्यावा अशी मागणी करेन.
तर मंडळी, या होत्या अंजली दमानिया. समाजसेविका अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे तसेच भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांच्या दोघांवरती देखील टीका केलेली आहे. धनंजय मुंडे हे अपराधी नाहीत असं वक्तव्य ज्यावेळेस नामदेव शास्त्री यांनी केलं तर संपूर्ण महाराष्ट्रभरातून त्यांच्यावरती टीकेची झोड उठली. त्यातच स्वर्गीय संतोष देशमुख यांचे कुटुंबीय, त्यांची मुलगी, त्यांचा मुलगा आणि त्यांचा भाऊ हे तिघे जण नामदेव शास्त्री यांना भेटले. आरोपींची मानसिकता खराब झाली होती आणि त्यामुळे असं कृत्य घडलं अशा आशयाचं वक्तव्य नामदेव शास्त्रीजी यांनी केलेलं होतं. त्याच आशयाच्या वक्तव्याला उत्तर देत असताना स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मुलीने खूप प्रभावी असं उत्तर दिल्याचं आपण पाहिलं आणि ते प्रभावी असलेलं उत्तर आणि त्या उत्तरामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिची प्रशंसा झाली. प्रशंसा म्हणण्यापेक्षा ते दुःख तिने मांडलेलं होतं. आपला बाप जो इतके शेकडो घाव सहन करत मेला, ते दुःख आरोपींची मानसिकता या विषयावर बोलणाऱ्या नामदेव शास्त्री यांच्या समोर त्या वैष्णवीने मांडले होते. आणि त्यानंतर आपण आरोपींची बाजू घेत आहात काय, किंवा आपण आरोपींना आश्रय देण्याचा प्रयत्न करत आहात काय, किंवा आपण धनंजय मुंडे यांना आश्रय देण्याचा प्रयत्न करत आहात काय, असे विविध सवाल या निमित्ताने नामदेव शास्त्री यांना विचारण्यात आले. आणि आता नामदेव शास्त्री यांनी वैष्णवी आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर अंजली दमानिया यांनी देखील एक मोठा गौप्यस्फोट केलेला की त्या गुरुवारी किंवा शुक्रवारी त्या खुद्द भगवान गडावरती जाणार आहेत आणि नामदेव शास्त्री यांची भेट घेणार आहेत. आता या भेटीमध्ये असंख्य पुरावे त्या सादर करणार आहेत आणि हे पुरावे सादर केल्यानंतर मोठी पंचायत ही होण्याची शक्यता आहे. त्यातल्या त्यात सगळ्यात मोठी पंचायत ही धनंजय मुंडे यांची होण्याची शक्यता आहे, कारण पुरावे आपण तसे सादर करणार आहोत असं अंजली दमानिया ह्या म्हणतात. त्याचबरोबर त्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे, राजीनामा दिला तर या प्रकरणाचा तपास योग्य पद्धतीनं होईल असं अंजली दमानिया यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे त्या हे सगळे पुरावे घेऊन आता भगवानगडावरती जाणार आहेत. तर आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील भेटलेलो आहोत, पण आता हे पुरावे भगवान गडावरती जाऊन आपण सादर करणार आहोत. त्याआधी राजीनामा स्वीकार करावा, धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकार करावा असं अल्टिमेटम अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं अंजली दमानिया यांनी आता आपलं शस्त्र बाहेर काढलेलं आहे आणि निश्चितच धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची मोठी शक्यता या निमित्ताने आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.